नमस्कार मित्रांनो, हे आहेत अ, अतुल सर. अ, यांचं काल मी यूट्यूबवर अ, Atul Arjun production film production अ, या त्यांच्या यूट्यूब चॅनलवर ओ सेठ अब हो जा रवाना हे नवीन हिंदी अ, मराठी गाणं म, बघितलं. त्या गाण्यासंबंधी त्यांच्याकडूनच आपण माहिती जाणून घेणार आहोत. अ, सुरुवातीला अतुल सर, आपला परिचय आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सांगा.
अ, नमस्कार, मी कलाशिक्षक अतुल गायकवाड. अ, मूळ गाव माझं पारगाव आहे आणि सध्या मी बीडमध्ये अ, राहत आहे. अ, बीडमध्ये राहण्याचं कारण की या ठिकाणी मी इव्हेंट मॅनेजमेंट माझं ऑफिस आहे, तसंच डान्स, झुंबा क्लास याचं पण माझा स्टुडिओ आहे. अ, सरांनी आताच अ, मला काही प्रश्न विचारले आहे ना की अ, अतुल, सुचीर, देव आम्ही तिघजण मित्र आहेत. हे गाणं निर्माण होण्याचं कारण म्हणजे ओ शेठ हे अ, एक गाणं तयार झालेलं होतं. अ, ते पण आमच्या एका मित्राचंच आहे. त्या अनुषंगाने मी हे गाणं अ, बनवलेलं आहे. अ, त्याचे जरा थोडंसं वेगळं आहे हे गाणं, सर्वांनाच आवडेल. अ, खरं पाहता जरी हे टायटल हिंदी असेल अ, तरी पण हे मराठी गाणं आहे की अ- अतुल देव सुचिर का गया गाणा ओ सेठ अब हो जा रवाना. एकदम छान पद्धतीनं हे गाणं मी लिहिलेलं आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये हे गाणं निर्माण झालेलं आहे. माझा मुलगा अर्जुन अं, हा लहान होता त्यावेळेस, त्याला घेऊन मी मुंबईला गेलो, कारण की फिल्म इंडस्ट्रीमधलं मला काही माहीत नव्हतं, परंतु तिथला एक देव नावाचा देव चव्हाण म्हणून मित्र आहे, तर ते म्हटले की ये आज आपण बनवू छान पद्धतीत. तो म्युझिक डायरेक्टर आहे, सिंगर पण आहे. त्यांचे बरेचसे काही अ, अ, चित्रपटामध्ये त्यांनी पण गाणे बनवलेत. हळद जे आदर्श शिंदे, अ, मिलिंद शिंदे हे ना, ह्यांचे अ, आनंद शिंदे यांचे बरेचसे गाणे त्यांनी म्युझिक केलेले आहेत. त्यांच्याच स्टुडिओला जाऊन मी हे गाणं अ, श- म्हणजे व्हिडिओ शूट रेकॉर्डिंग केलेलं आहे.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग
लवकरच हे गाणं व्हिडिओ पण होणार आहे, तोपर्यंत मी ऑडिओ करायला लागलोय. अ, सचिन सर हे माझे मित्रच आहेत है ना. आज खूप आनंद वाटतोय की माझ्या मित्राने आज त्या ही जी काही मुलाखत घेत आहेत है ना. कारण
ही जी आवड आहे तुम्हाला ती म्हणजे बालपणापासून झाली, कसं काय?
येस येस बालपणापासूनच मला ही आवड आहे, कारण की अं, शालेय जीवनामध्ये मला चित्रकला खूप आवडायची.
हम्म.
आमचे गुरुवर्य काटोटे सर, वाघ मॅडम है ना, महात्मा फुले या ठिकाणी माझं शिक्षण झालं. अं, माझी परिस्थिती जरा बेताचीच होती, कारण की आई वडील अडाणी, अं, मोल मोलमजुरी करूनच आम्हा सात भावांना अं, त्यांनी सांभाळलं, बहीण बहिणींना सांभाळलं आहे ना. आणि शिक्षण घेऊन आम्ही आज या पल्ल्यावरती आहे. मी कला शिक्षक म्हणून आज वीस वर्ष झालं कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे श्री संत ज्ञानेश्वर या ठिकाणी.
परंतु ही हे जी काय जीवनशैली आहे, लहानपणापासूनच चित्रकलेची आवड असल्यामुळे आणि नंतर अकरावी बारावी झाल्यानंतर मी एच डी ला कैलास कलानिकेतन या ठिकाणी ऍडमिशन घेतलं. आम्हाला विषय असतात गायन, वादन, नृत्य, हे ना, म्हणून त्या ठिकाणी मला हे कला जोपासली मी.
हम्म.
आमचे भाचे संदीप अवताने यांना पण लेखनाचा छंद होता. त्यांच्या कविता मी बऱ्याचशा वाचल्या आणि त्यावेळेस मला विचार आला की यार आपण पण प्रयत्न केला पाहिजे, है ना.
हम्म.
आणि परंतु माझ्या लेखणीमध्ये थोडंसं चित्रपटाकडं लेखणी गेली. माझे बरेचसे गाणे आहेत, परंतु त्यातलं सगळ्यात अगोदरचं हे गाणं मी प्रदर्शित करत आहे. भारी वाटतंय, कारण की एखादं गाणं निर्माण करत असताना जी काय मेहनत असते, है ना, अगदी ज्या पद्धतीने एखादा शेतकरी त्याला पेरणी करतो, है ना, खुरप खुरपणी करतो, मळणी करतो, तेव्हा कुठं भा भाकर आपल्या त्या भाकरीचा घास आपल्या तोंडामध्ये येतो. अगदी त्या पद्धतीनं लेखन केलं, त्याला म्युझिक वगैरे देताना खूप त्रास झाला, कारण की कोरोनाच्या कालावधीमध्ये मुंबईला जाऊन म्युझिक देऊन गाणं आणणं ही काय सोपी गोष्ट नाही. मोठमोठ्या सिंगरकडे पण मी गेलो होतो, परंतु आर्थिक परिस्थिती बेताची होती म्हणून मी धाडस केलं नाही. हे खरं तर गाणं मला आदर्श दादाकडूनच गायचं होतं, त्यांच्याकडे गेलतो पण, परंतु त्यांनी बोलवलं होतं, परंतु मला त्यांच्यापर्यंत जाणं झालं नाही, कारण की कोरोनाच्या कालावधीमध्ये खूप अडचणी होत्या. नसतं त्यांच्याच आवाजामध्ये हे गाणं झालं असतं, तरी पण काही हरकत नाही. देव चव्हाण यांनी खूप छान पद्धतीनं एक काही एक एक कडवं माझ्या आवाजामध्ये सुद्धा आहे आणि म्युझिक जे सुचीर कुलकर्णी म्हणून आहेत, खूप जबरदस्त, त्यांच्या दोघांची खूप बॉन्डिंग आहे. त्यांच्या अनेक अनेक हिंदी चित्रपटामध्ये अल्बम त्यांचे आहेत आणि आज लवकरच पूर्ण ऑडिओ सॉन्ग आपल्याला ऐकायला भेटणार आहे. हे गाणं निर्माण होण्यासाठी माझा मुलगा अर्जुन गायकवाड, माझी पत्नी अनिता मॅम, है ना, आणि आई वडिलांचा आशीर्वाद, मित्रपरिवारांचा आशीर्वाद, कारण की माझे मित्र सतीश विटकर जो दंडम चित्रपट केलाय, त्यांनी त्यांच्यामुळे सुद्धा मला याची आवड निर्माण झाली. तसेच लगन चित्रपटामध्ये सुद्धा मी माझी एक विलनची भूमिका आहे, आपले नगरकर है ना यांच्या सोबत लगन चित्रपटामध्ये, त्याच्यानंतर सोलापूर गँगवार हा चित्रपट, त्याच्यानंतर हुरसुळा वेब सिरीज है ना, खटपटवाडी ही एक वेब सिरीज आहे. म्हणजे अनेक वेब सिरीज आणि चित्रपटामध्ये मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला हा चांगला अनुभव आला की नेमकं काय करायचं आहे ना. एखादं लेखन करत असताना आपण सुरुवात, मध्य आणि शेवट कशा पद्धतीने पाहिजे हे खूप पॉझिटिव्ह आहे. आणि हे करत करत असताना मी थोडासा आणखीन माझा परिचय देईल.
माझे वडील पैलवान होते आणि त्याच्यामुळे आम्हाला सर्व भावंडांना व्यायामाचा छंद लागला. आणि नुकतंच मी सध्या हर्बल लाईफमध्ये एक वेलनेस कोच म्हणून कार्यक्रम करत आहे. या ठिकाणी हा माझा स्टुडिओ आहे. याच ठिकाणी झुंबा क्लास होतात है ना. तुम्ही पाहताय आताच एक छोटासा कार्यक्रम झाला या ठिकाणी. आता सध्या थोडस अस्ताव्यस्त आहे स्टुडिओ. <laughs> लवकरच याचं सुद्धा ह्या गाण्यामुळे याच्याकडे थोडस दुर्लक्ष आहे. आज माझ्याकडं मी ए वन fitness सेंटर म्हणून या ठिकाणी माझा हा क्लब आहे. या ठिकाणी ऑफलाईन मध्ये येतात बरेचसे जण झुंबासाठी आणि ऑनलाईन सुद्धा मी वर्कआउट घेतो है ना. तरी विषय जरा थोडासा वेगळा आहे, परंतु सांगायला पाहिजे का नाही, कारण की एखादा कलाकार घडत असताना एकच स्थिती किंवा एका स्थिर ठिकाणी तो नसतो. माझे बरेचसे मित्र म्हणतात की यार तू कला शिक्षक आहे, मग तू हे का करतो, ते ते का करतो, परंतु हा
नाही, अतुल गायकवाड म्हणलं की त्याचं व्यक्- व्यक्तिविशेष बघा बघायला जाताना त्याच्याकडे चित्रकला आहे, सुंदर हस्ताक्षर आहे, नृत्यकाम आहे, वेलनेस fitness आहे, म्हणजे असे सर्व गुण जे आहेत ते एका व्यक्तीमध्ये सहसा आढळत नाही.
<laughs> हा मला हा प्रश्न
म्हणजे सर्व गुण संपन्न अष्टपैलू व्यक्तिमत्व अतुल गायकवाड म्हटलं तरी हरकत नाही.
हा माझे मित्र यांनी असेच प्रश्न
आता बालपणापासून याच्यातले काही ज्या कला आहेत त्या उपजत अ, येत गेल्या आणि नंतर काही कला शिकल्यात, असं काही झालं का? का ह्या सर्व कला ह्या बालपणापासूनच अवगत होत्या?
नाही, हळूहळू आयुष्यामध्ये अनेक कला मला मिळाल्या है ना. म्हणजे लहानपणी शालेय जीवनामध्ये काटोटे सर जे आहेत आणि वाघ मॅडम यांच्याकडून चित्रकला हा गुण मिळाला आहे ना.
हम्म,
त्याच्यानंतर कॉलेजला ज्यावेळेस ऍडमिशन घेतलं, के एस टी कॉलेजला सुद्धा माझं ऍडमिशन होतं एम ए ला, त्यावेळेस मी ड्रामा ऍक्टिंगचं जे काही एक वर्षाचं पी सी म्हणून आहे ते पण केलं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि एटीडीचा दोन वर्षाचा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये गायन, वादन आणि नृत्य आणि कला इतिहास म्हणून हा विषय असतो, त्याच्यामध्ये सुद्धा सगळेच विषय आले. त्याच्यानंतर मला रांगोळी सुद्धा येते आहे ना, क्रेयॉन रांगोळी आणि पोर्ट्रेट येतं, ती सुद्धा कला ही ज्यावेळेस माझे ते एक चांगला गुण म्हणजे काय माहितीये का की एखादं एखादी कला जर मी पाहिली तर मला ती शिकावीशी वाटते, चाहे वेळ लागेल, कारण की प्रत्येकच हा आईच्या पोटामध्ये शिकत नसतो आहे ना, किंवा जन्मले जन्मले त्याला काही कला येत नसतात, हळूहळू शिकत असतो.
हम्म.
अगदी त्या पद्धतीने मी अनेक कला शिकत गेलो आणि ह्या सगळ्या कला ज्यावेळेस मला आत्मसात झाल्या त्यावेळेस माझे मित्र म्हणतात की तू सगळंच कसं काय करतो आहे ना. परंतु हे सगळी जी काही धडपड आहे ती माझ्या पुढच्या पिढीसाठी, म्हणजे मी शाळेमध्ये जे काही माझे विद्यार्थी घडवतो त्यांना प्राथमिक जरी हे मी थोडं थोडं म्हणजे विद्यार्थ्याला काय पाहिजे हे मला लगेच कळतं है ना. ही जी काय धडपड आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आहे की माझ्या विद्यार्थ्याला भविष्यामध्ये है ना तो चुकीच्या मार्गाने किंवा त्याला योग्य असं मार्गदर्शन मिळायला पाहिजे. त्याला स्वतःला कळायला पाहिजे की मला चित्रकलेची आवड आहे, गायनाची आवड आहे, है ना. मी त्याला त्या पद्धतीनं प्राथमिक नॉलेज देतो, है ना. मला नृत्याची आवड आहे, मला शिल्पकलेची आवड आहे, मला गणित विषयाची आहे, म्हणजे जे काही विषय आहेत, है ना. म्हणजे मी पाचवी ते सातवीच्याच याच बेस तीन वर्षामध्ये त्या विद्यार्थ्याला असं घडवतो की त्याला कळतं की मी कोणत्या क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. हा सगळ्यात मोठा फायदा त्या विद्यार्थ्यांसाठीच ही धडपड आहे. आणि ही जी काही आयुष्य आहे, आयुष्यामध्ये खरंच हे माझं टायटल आहे.
आता अतुल गायकवाड हा वयाच्या चाळीसच्या टप्प्यामध्ये आहे.
Yes
उर्वरित अ, साधारणतः आता आयुर्मान मानवाचं कमी झालं असं म्हणतात, साठ ते सत्तर आयुष्य पर्यंत एज पर्यंत तो जगेल. तर उ- उर्वरित वीस तीस वर्षामध्ये नेमकं काय प्लॅनिंग केलं आहे की अ, कला ह्या भरपूर आहेत अवगत.
yes
आता या क- कला म्हणलं तर आठ दहा ते बारा कला अतुल गायकवाड येतात, पण याच्यामध्ये सर्वच कला घेऊन आपल्याला पुढे जाता येणार नाही ना.
yes
मग इथं पण थोडीशी हे होणार ना धर्म मि- मिसळ.
yes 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 परंतु
तर कोणत्या कलेमध्ये दोन दोन चार कला घेऊन पुढे जीवनामध्ये पुढे जाणार?
येस, माझं सगळ्यात मोठं टार्गेट असेल की सगळ्यात अगोदर मला माझा fitness सांभाळायचा आहे, है ना.
एक
दुसरं आणि कला क्षेत्र. माझा खूप मोठं स्वप्न आहे की माझा स्वतःचा मोठा स्टुडिओ असेल आणि त्या ठिकाणी जेवढ्या माझ्या अंगामध्ये कला असतील तेवढ्या स्पेशल तिथं teacher असेल, मी फक्त देखरेख करणार, है ना. तर स्पेशल teacher असेल जे की अनेक विद्यार्थ्यांना प्रत्येक कलेसाठी अनेक दहा ठिकाणी जावं लागतं. आताच माझा मुलगा जो काय आहे त्याला गायनासाठी वेगवेगळीकडे क्लास आहेत, है ना, कराटेसाठी वेगळीकडे क्लास आहेत, डान्ससाठी वेगळीकडे क्लास आहेत, है ना. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे ते धावपळ होणारी जी आहे ती कमी त्या विद्यार्थ्याची होईल. एकाच छताखाली अनेक क्लासेस मी लवकरच चालू करणार आहे. हे माझं सगळ्यात मोठं स्वप्न आहे.
स्वप्न चांगलं आहे, ध्येय मोठं आहे आणि हे ध्येय लवकरात लवकर पूर्ण हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
येस येस,
आणि आज आमच्या बिंदुसरा एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला आमचे वर्गमित्र क्लासमेट अतुल गायकवाड यांनी माहिती दिल्याबद्दल शतशः धन्यवाद.
thank you.